याच्यामध्ये याचा साधारण रेट काय असतो?
120 रुपयाला 5 काडी आहे.
अच्छा, 120 रुपयाला 5 गाडी आहे.
5 काडी आहे.
आणि दुसऱ्या ज्या म्हणाला त्या?
120 रुपयाला 2 काडी आहे. पूजेची किट्स आहे. यामध्ये टोटल 25 आयटम आहेत.
अच्छा, ही पूजेची किट आहे. ओके, कोणते कोणते आयटम आहेत त्याच्यामध्ये?
सगळ्याच गणपतीला लागणारी वाती आहे, अगरबत्ती आहे, धूप आहे, कापूर आहे, गौमूत्र, गंगाजल, लाल कापड,
ओके, 1 फुटाचा डायमीटर असेल ना याचा?
आरामसे.
ओके, काय कॉस्ट पडते याची?
75 रुपयाला 25 येतात साहेब, 25.
75 रुपयाला 25. ओके आहे.
यामध्ये खाचेवाली बी आहे, हे बी सिलाई आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये भाजी. ओके, कसं आहे मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, या अगोदरचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल की मी मुंबईमध्ये आहे आणि आता गणपती बाप्पाच्या आगमनाला काहीच दिवस राहिलेले आहेत. सो मुंबईमध्ये या उत्सवाची लगबग तर चालू झालेली आहे. मुंबई काय महाराष्ट्रामध्ये सगळीकडे चालू झालेली आहे. आणि आज आपण पुन्हा एकदा यंदाच्या या चौथ्या वर्षी आपण ठक्कर काकांच्या दुकानाला भेट देणार आहोत. आपले जे चाकरमानी मुंबईवरनं गावाला जातात तर त्यांना धूप, अगरबत्ती, पत्रावळी या सगळ्या गोष्टी लागतात. तर त्या होलसेल भावात कुठे मिळतील हे दाखवण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतो. पण त्याहून पलीकडे जाऊन आपल्याला हा व्हिडिओ अशासाठी बनवायचा असतो की आपल्या कोकणामध्ये ज्यांना धूप अगरबत्तीचा जर व्यवसाय करायचा असेल, पत्रावळी होलसेल भावामध्ये विकण्याचा जर व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच या व्हिडिओचा त्यांना उपयोग होतो. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण खाली उभे आहोत ते कुतुबे कोंकण मखदूम अली माहिमी उड्डाणपूल, या उड्डाणपूलच्या खाली उभे आहोत. हे जे जंक्शन आहे कॅफे निझारी आणि कॅफे शालिमार आहे इथे. आणि बरोबर ह्याच्या समोरून हा रस्ता गोल देवळाकडे जातो आणि हा रस्ता पकडून थोडं पुढे आपल्याला एक हार्डली 100 मीटर जायचं आहे. सो पुन्हा एकदा मी सांगतो, इथे कॅफे निझारी आणि शालिमार याचा जो सिग्नल आहे या सिग्नलच्या समोरून गोल देऊळचा रस्ता आपल्याला पकडायचा आहे आणि हा रस्ता सँडहर्स्ट रोड स्टेशनकडे देखील जातो. सो तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर नियरेस्ट स्टेशन सँडहर्स्ट रोड आहे. आता इथून आपल्याला गोल मंदिराचा रस्ता पकडायचा आहे, गोल देऊळचा, आणि हार्डली या जंक्शनपासून पुढे 100 मीटरच आपल्याला चालत जायचं आहे. तर मित्रांनो, या रस्त्याने 100 मीटर पुढे आल्यानंतर इथे ही भाजी मंडई आहे मोठी, आणि या भाजी मंडई जिथे संपते तिथून आतमध्ये लोबान गल्ली लागते. तर या लोबान गल्लीमध्ये जायचं आहे. या भाजी मंडईमध्ये देखील तुम्हाला अशी बरीचशी दुकानं आहेत, होलसेल भावामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी मिळू शकतात गणपतीसाठी लागणारे. समोर जर तुम्ही बघितलं तर जे बाप्पाला पैशाचे हार बनवले जातात तर ते हार बनवण्याचं देखील इथे दुकान आहे हे दिसतंय आणि बरीचशी अशी वेगवेगळी दुकानं आहेत. तर भाजी मंडई संपली की आपल्याला लेफ्ट मारायचा आहे आणि हे समोर दिसतंय ते गोल देऊळ, त्याच्या अगोदर हा लेफ्ट आहे ज्याला लोबान गल्ली असं म्हटलं जातं आणि त्या लोबान गल्लीमध्ये आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे लेफ्ट मारून. तर मित्रांनो, या लोबान गल्लीतनं आपण आतमध्ये आलेलो आहोत. आजूबाजूला बघाल तर बरीचशी ही दुकानं आहेत आणि इथे हे जे दुकान आहे आपण श्री Ashapura Patravali bhandar हातीवाला. हातीवाला याला का म्हणतात, कारण का हा त्यांचा ट्रेडमार्क आहे. हा जो हत्ती आहे हा इथे हँग केलेला असतो, तर म्हणून ह्याला हातीवाला म्हणतात. आणि आपल्याबरोबर आहेत Chetan Bhai. नमस्कार Chetan Bhai, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Malvanilife YouTube चॅनलमध्ये.
नमस्कार दादा.
सलग आता आपण चौथ्या वर्षी हा व्हिडिओ बनवतोय, कारण का आपण जेव्हा पण व्हिडिओ बनवले तर लोकांपर्यंत एक चांगली गोष्ट, चांगलं प्रोडक्ट तुम्ही पोचवलेलं आहेत आणि त्याचे फीडबॅक लोकांनी आपल्याला दिलेले आहेत, म्हणून मी तुमच्यापर्यंत पुन्हा एकदा आलेलो आहोत.
चौथ्या वर्षी.
नक्कीच आपला हा व्हिडिओ बघून आपल्या कोकणातले जे सण उत्सवासाठी गावाला जाणारी लोक आहेत ते खरेदीला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि सध्या आता गणपती आहे, मग नवरात्री आहे, तर अशा उत्सवांसाठी लागणाऱ्या ज्या अगरबत्त्या असतील, धूप असतील, कापूर आहेत, कापूस वाती आहेत आणि पत्रावळ्या, या सगळ्या आपण आपल्या या दुकानामध्ये विकतो.
पण
आणि आज आपण हे सगळे प्रोडक्ट या वर्षीची काय रेंज आहे, काय किंमत आहे ती आपण तुमच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर आपण सुरुवात अगरबत्तीपासून करूया.
हे बघा दादा, हे म्हणजे माझ्यापाशी कमीत कमी 10 फ्लेवर आहेत
अच्छा, हे कोणते, हे हा स्वतःचा ब्रँड आहे आपला, मोगरा, गुलाब, शाही चंदन, चार्ली, हिरवा चाफा, केवडा.
आणि आपला स्वतःला मोगरा आहे, गुलाब आहे, चंदन, चार्ली, हिरवा चाफा आहे, केवडा आहे, लवंडर आहे, मॅग्नेट आहे.
ओके, आता हे जे प्रोडक्ट आहे म्हणजे ही जी अगरबत्ती आहे ही आपली स्वतःची अगरबत्ती, स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि तिथे ही अगरबत्ती बनवली जाते.
स्वतःची मॅन्युफॅक्चर आहे सर. हा
मला सांगा की ही अगरबत्ती इथे आल्यानंतर जर एखाद्या गिरायकाला याचा सुगंध घ्यायचा असेल तर त्याचे काय सॅम्पल्स असतात का आपल्याकडे?
आपण पॅकेट खोलून दाखवणार दादा, सॅम्पलवर धंदा नाही करत.
अच्छा,
जो पॅकेट असेल आपण खोलून दाखवूया सर.
ओके,
हे बघा सर,
नक्कीच. तर इथे आलेल्या प्रत्येक गिरायकाला सॅम्पल तुम्ही
प्रत्येक गिरायकाला आपण सॅम्पलवर पॅकेट खोलून सॅम्पल दाखवतो, पेटून बी दाखवतो दादा.
ओके पेटून पण तुम्ही दाखवू शकता.
स्मित लायटर आहे बेटा खिसे में.
तर अशा प्रकारे हे मार्केटिंग होते किंवा ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आता जर तुम्ही बघाल तर तुम्हाला कुठल्याही अगरबत्तीचा जर सुवास घ्यायचा असेल तर नक्कीच इथे ही अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून पेटवून दाखवली जाते आणि त्याचा सुगंध तुम्ही इथे आल्यानंतर घेऊ शकता.
अगदी सुंदर सुवास आणि बरीचशी त्यांच्याकडे फ्लेवर्स आहेत. आता या अगरबत्ती व्यतिरिक्त आणि काय आपल्याकडे ऑप्शन्स आहेत?
मसाला कांडी आहे, ब्राऊन कांडी आहे, सगळं आपला स्वतःचा प्रोडक्ट आहे सर.
अच्छा, ओके. मसाला कांडीमध्ये आपण बघूया.
हे बघा, हा माझी प्रीमियम बत्ती आहे सगळी. स्मित माचीस का नव्हे टाकली का लायटर आहे.
ओके, हे ब्लॉसम अगरबत्ती.
हा सगळी ब्राऊन कांडी सेंटेड.
ओके, आणि मसालाच्या व्यतिरिक्त ह्याला काय म्हणतात?
हा ब्लॅक कांडी आहे, नॉर्मल कांडी आहे, 50 रुपयाला 200 ग्राम आहे, 200 ग्राम आहे.
50 रुपयाला 200 ग्रॅम आहे.
सगळी 120 रुपयाला 200 ग्राम आहे. हे मी तुम्हाला फ्रेग्रन्स दाखवतो दादा, 200 ग्राम.
ओके, 120 रुपयाला 200 ग्रॅम. आता मला सांगा की तुमच्याकडनं, तुमचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, तुमच्याकडनं अगरबत्त्या घेऊन जर कोकणामध्ये कोणाला व्यवसाय करायचा असेल तर जर होलसेलमध्ये घेतल्या मोठ्या क्वांटिटीमध्ये तर अजून रेट तुम्ही कमी करून देणार?
हो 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 हो, प्रश्नच नाही. कारण विकणाऱ्याचा आपण जो होलसेलवाले आहे त्यांना बी दोन पैसे कमवायचे.
नक्कीच.
आणि आपली जेवढी अगरबत्ती सगळी ऑर्गॅनिक, नो केमिकल.
अच्छा,
याचा तुम्हाला मी एक सॅम्पल दाखवतो फ्रेग्रन्स करून.
ओके. ही मसालावाली आहे, सेंटेड ब्राऊन कांडी आहे.
हा सेंटेड ब्राऊन कांडी म्हणतात याला, ब्राऊन कांडी म्हणतात, मसाला ना.
हा मसाला नाही आहे.
हा ब्राऊन कांडी आपला स्वतःचा प्रोडक्ट्स आहे.
ओके, ही कशी पडते?
120 रुपयाला 200 ग्राम, 200 ग्राम.
200 ग्रॅम. आणि ही जी आहे ब्लॅक कॅन्डी?
हा 50 रुपयाला 200 ग्राम.
अच्छा, सुंदर. याचा सुवास मी एवढ्या लांब पकडला तरी व्यवस्थित छान येतोय, कारण ओपन स्पेस आहे तरी पण त्याचा सुगंध आपल्याला जाणवतोय.
हा
तर आपण दोन ऑप्शन बघितले, black candy, brown candy. Brown कँडीमध्ये पण काश्मीरी गुलाब, केसर, चंदन, सुगंध सागर आहे, ब्लॉसम आहे, हे असे बरेच अगरबत्ते आहेत.
सुगंध सागर आहे, ब्लॉसम आहे. हा
पुन्हा एकदा सांगतो, 200 ग्रॅमचे सगळे पॅकेट आहे.
10 प्लस फ्लेवर आहेत.
हे 50 रुपये 200 ग्रॅम आणि ही 120 रुपये 200 ग्रॅम.
200 ग्राम, 120 रुपये 200 ग्राम.
आता याच्या व्यतिरिक्त मसालामध्ये काय ऑप्शन आहे?
हा मसाल्यामध्ये दाखवतो.
तर इथे स्मित देखील आहे. नमस्कार स्मित, तुझं देखील स्वागत. ओके, हे जे आहेत ते सगळे मसालामध्ये, ही पण आपण स्वतः बनवतो की?
सगळी मसाला बत्ती आहे. नाही, हा सगळं ब्रँडेड, सगळे ब्रँडेड.
अच्छा, हे सगळे ब्रँडेड आहेत. आपण याचे बरेचसे ऑप्शन बघूया.
हा 130 रुपयाला पाव किलो दादा, पाव किलो.
ही साधारण काय किंमत पडते याची? 130 रुपये पाव किलो. ही साधारण मसाला अगरबत्ती एकदा लागल्यानंतर किती वेळ एक कांडी पेटू शकते?
1.5 तास, 1.5 तास आहे.
1.5 तास एक कांडी पेटते. ओके, हे तुम्ही म्हणालात की 120 रुपये, 130 रुपये पाव किलो.
130 रुपयाला पाव किलो.
तुम्हाला मी या किंमत का सांगतोय की व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही इथे आल्यानंतर देखील तुम्हाला हीच किंमत मिळणार, बरोबर ना?
हो,
जी व्हिडिओमध्ये किंमत आहे तीच किंमत.
जो तोच किंमत.
ही साधारण 1.5 तास जळते.
1.5 तास मसाला अगरबत्ती आहे.
ही मसाला आहे. आता ही आपण बनवत नाही, हे आपण बाहेरून मागवतो, पण तरीही जर कोणाला व्यवसाय करायचा असेल तर होलसेल रेट तुम्ही देणार, बरोबर?
नाही, हा टोटल ब्रँडेड होलसेल रेट आहे दादा.
ओके,
यात कंपनीची MRP जे दिली आहे 220 रुपये.
अच्छा, 220 रुपये आणि आपण विकतोय कितीला?
हा 130 रुपयाला पाव किलो आहे.
अच्छा, तर अशा प्रकारे हे प्रोडक्ट आपल्या कोकणामध्ये घेऊन लोक व्यवसाय देखील करू शकतात.
व्यवसाय करू शकताय.
तर आता आपण अगरबत्तीमध्ये देखील बरेचसे ऑप्शन बघितलेत. या व्यतिरिक्त जर तुम्ही बघाल तर बऱ्याच आहेत. मोठी अगरबत्ती दाखवशील एक?
हे बघा, ही गणपतीच्या बाजूला लावण्यासाठी मोठी. Chetan Bhai, काय रेट आहे याचा
60 रुपयाला 10 काडी आहे दादा.
आणि हे किती तास जळते?
3.5 तास.
60 रुपयाला 10 काडी, 3.5 तास जळते.
10 काडी आहे. ह्याची MRP आहे 90 रुपये.
पायनॅपल. अच्छा,
कंपनीने 90 दिले, पण आपण होलसेल जे केलं आहे ते 60 रुपये.
ओके, अच्छा. तर अशा बरेच ऑप्शन त्याच्यामध्ये बघायला मिळतात तुम्हाला.
6 प्लस फ्लेवर आहेत.
6 प्लस फ्लेवर आहेत.
6 प्लस फ्लेवर आहेत.
ही गणपतीच्या बाजूला एकदा लावली तर की
एकदा लावली की तुम्हाला 3.5-4 तास बघायची गरज नाही. आणि ह्याचा फ्रेग्रन्स 2 तास एक्स्ट्रा.
ओके, अच्छा. आणि मला एक गोष्ट सांगा की या व्यतिरिक्त आणि काही मोठी अगरबत्ती मिळते का आपल्याला?
लांबडी आहे ना साहेब,
ही किती तास जळते?
8 तास.
ही 8 तासाची आहे. ओके, ही 8 तास जळणारी देखील अगरबत्ती आहे यांच्याकडे. सुंदर. ही एकदा लावली की 8 तास. आणि याच्यामध्ये पण बरेच फ्लेवर आहेत, 3 फ्लेवर आहेत.
8 तास. 3 फ्लेवर येतात साहेब, 3 फ्लेवर येतात.
ओके,
2 काडी आणि 120 रुपयाला 10 काडी आहेत. अलग अलग फ्लेवर.
ह्याच्यामध्ये याचा साधारण रेट काय असतो?
120 रुपयाला 5 काडी आहेत.
अच्छा, 120 रुपयाला 5 गाडी.
5 काडी आहे.
आणि दुसऱ्या ज्या म्हणाला त्या?
120 रुपयाला 2 काडी आहेत.
अच्छा, तर त्याची कॉस्ट थोडी जास्त आहे.
जास्त आहे.
ओके,
तो एक 8 तास चालणार, 8 तास चालणार.
एक काडी 8 तास चालू. तर Chetan Bhai, आता अगरबत्तीच्या नंतर आपण धूप बघूया.
हा बघा, हा धूप स्टिक आपण बनवली, ऑर्गेनिक आपण बनवलेली आहे, स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे.
ही आपण बनवलेली आहे, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. Sai flora. Okay,
Sai flora आहे, ब्लू क्रिस्टल आहे, लव्हेंडर आहे, व्हाईट मक्स आहे, फ्लेवर आहेत.
हे फ्लेवर आहेत त्याचे. याची साधारण कॉस्ट किती असते?
60 रुपयाला 30 काडी येते दादा, 30 काडी,
60 रुपयाला 30 काडी. ओके, आणि साधारण एक काडी किती वेळ जळते?
0.75 तास.
पाऊण तास. ओके, 60 रुपयाला 30 काडी, एक काडी साधारण पाऊण तास जळते.
ह्याचा फ्रेग्रन्स मी तुम्हाला दाखवतो साहेब.
तर याला हे असं स्टँड असतं ज्यामध्ये ही जी काडी आहे ही तुम्ही उभी करू शकता. आणि तिचा फ्रेग्रन्स देखील आहे जो तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार नाही, पण सुंदर आहे. आणि हे त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तर मित्रांनो, आपण धूप अगरबत्ती बघितली, आता आपण कापूर बघूया. Chetan Bhai, पूजेसाठी आपल्याला हे जे कापूर बिपूर लागतं 160 रुपये 200 ग्रॅम.
160 रुपयाला 200 ग्राम आहे, 200 ग्राम आहे.
आणि याच्यामध्ये कुठल्या कुठल्या साईजमध्ये?
छोटी साईज आणि मोठी साईज दोन्ही अवेलेबल असतात सर.
ओके, ह्याच्यापेक्षा छोटी साईज किती ग्रॅमची येते?
100 ग्रामची येते साहेब.
ओके, 100 ग्रॅमची साईज येते.
आणि कापूरची क्वालिटी साहेब,
ओके ओके, तर अशा प्रकारचं हे कापूर आहे,
हे बघा,
याची किंमत चेतनभाईंनी सांगितलेली आहे. ओके, अगदी जळल्यावर लगेच त्याचा फ्लेवर यायला सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारचे देखील त्यांच्याकडे कापूरचे पॅकेट्स आहेत. कापूरच्या नंतर आपण बघूया की हे जे धूप आहेत, याला धूपच म्हणतात बरोबर ना?
धूपच म्हणतात साहेब.
ओके, धूपमध्ये काय काय रेंज आहे आपल्याकडे?
हे बघा, हा प्युअर डिंकाचा बनवलेला आहे, नो केमिकल. जे झाडाचा रस असतो ना, हा तो आहे.
अच्छा, हां, ओके,
आता ह्याची जो स्मेल आहे,
ओके,
या धुपाची एक खासियत आहे, याचा धूर काळा येणार नाही, प्युअर डिंकाचा बनलेला आहे.
अच्छा, ओके. आणि याचे काय रेट आहे?
60 रुपये 100 ग्राम आहे.
60 रुपये 100 ग्रॅम.
100 ग्राम, 60 रुपये 100 ग्राम.
हा 60 रुपये 100 ग्रॅम. त्याच्यानंतर हा कुठला आहे?
हा मिक्स मोरा म्हणतात याला, मिक्स मोरा
मिक्स मोरा. अच्छा, याची काय कॉस्ट आहे?
40 रुपये 100 ग्राम आहे.
40 रुपये 100 ग्रॅम मिक्स मोरा. त्याच्यानंतर हा, अच्छा,
हा एकदम मीडियम आहे, हा 30 रुपये 100 ग्राम आहे.
30 रुपये 100 ग्रॅम, 40 रुपये 100 ग्रॅम आणि 60 रुपये 100 ग्रॅम.
60 रुपये 100 ग्राम.
हे जे रेट तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये सांगतोय तेच रेट इथे आलेल्या कस्टमरला मिळणार, बरोबर ना?
हे बघा, हा धुपाची पावडर,
ओके, ही धूप पावडर आहे.
धूप पावडर आहे, 40 रुपये 100 ग्राम, 100 ग्राम
ही कशी पडते? 40 रुपये 100 ग्रॅम. ओके, ही पावडरमध्ये.
पावडर म्हणतात.
ओके, त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते
हा कणी म्हणतात याला साहेब, धूप कणी म्हणतात याला.
धूपकणी. ओके, याची काय कॉस्ट पडते?
40 रुपये 100 ग्राम.
40 रुपये 100 ग्रॅम. जर कोणाला होलसेलमध्ये पाहिजे असेल, व्यवसाय करायचा आहे,
आपला जो रेट दिला आहे, आपण जो हा रेट दिला पुरे मार्केटमध्ये कुठे भेटणार नाही.
बरोबर, पुढे जाऊन व्यवसाय करत असेल तर अजून थोडं डिस्काउंट तुम्ही देऊ शकता.
आरामसे आरामसे करूया साहेब, करूया दादा. हे बघा, ह्याची स्मेल बी तुम्हाला बोललो ना की आपण जो क्वालिटी घेतोय या धुपामध्ये एवढी खासियत की ज्या धूर काळा येणार ना, ठसका बसणार नाही,
ओके, बरोबर. तर ही त्याची खासियत आहे.
खासियत आहे.
आता जे आपण रेट ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेत, इथे आलेल्या कस्टमरला त्याच रेटमध्ये तुम्ही देणार.
त्याच रेटमध्ये दादा.
त्यांनी फक्त इथे यायचं, व्हिडिओ ओपन करून दाखवायचा आणि
आपण ऑनलाईन सिस्टम बी आहे. समजा तुम्हाला व्हॉट्सअपवर तुम्ही मला मेसेज पाठवला, आपण इथनं कुरिअर बी करतो, कुरिअर बी करतो.
बरोबर. अच्छा, कुरिअर पण करून देतो.
जे कुरिअरचा चार्ज असतो 30-35 रुपये किलो, ते अपलोड करायचा.
ओके, तो बरोबर.
हां,
ओके, दुसरी गोष्ट आता बघितलं तर पूजा साहित्य आपल्याकडे, ज्यामध्ये अबीर गुलाल आहे, तर ह्यांचे पॅकेटचे काय रेट असतात?
10 रुपयाला 50 ग्राम आहे दादा, 50 ग्राम आहे.
10 रुपये 50 ग्रॅम. गंधगोळी कशी पडते?
5 रुपयाला एक पडते दादा, सफेद घ्या किंवा लाल घ्या, एक गंधगोळी आहे.
ही 5 रुपयाला एक, 5 रुपये एक गंधगोळी. ओके, त्याच्यानंतर जर आपण बघतो तर आपल्याकडे किट आहे.
हे बघा, हे एक आपले स्मित भाईनी नवीन आयटम बनवली आहे.
अच्छा
एकाच काडीमध्ये 3 सुगंध आहे साहेब,
अच्छा, हा पहिला, दुसरा आणि हा तिसरा.
हर 10 मिनिटांनी सुगंध चेंज. तिसरा, हर 10 मिनिटांनी सुगंध चेंज.
ओके, ह्याचा काय कॉस्ट पडतोय?
120 रुपयाला 100 ग्राम आहे, 120 रुपये 100 ग्राम.
120 रुपये 100 ग्रॅम.
आणि हे बी आपला स्वतःचा प्रॉडक्ट आशापुरा अगरबत्ती.
ओके, अच्छा, ओके, हे स्वतःच आपला प्रोडक्ट आहे. त्यानंतर आता मी बघतो इथे आपल्याला एक किट दिसतोय, तर किट दाखवता मला तो.
पूजेची किट्स आहे, यामध्ये टोटल 25 आयटम आहेत.
अच्छा, हे पूजेची किट आहे. ओके, कोणते कोणते आयटम आहेत त्याच्यामध्ये?
सगळ्याच गणपतीला लागणारी वाती आहे, अगरबत्ती आहे, धूप आहे, कापूर आहे, गौमूत्र, गंगाजल, लाल कापड, सुपारी, सगळे प्रोडक्ट्स त्यामध्ये टोटल 25 वस्तू असतात, 25 वस्तू असतात.
ओके, अच्छा, हे सगळे प्रोडक्ट त्याच्यामध्ये टोटल 25 असतो. अगदी सुपारी विपारी माचीस विचीस, याच्यानंतर हे काय अत्तर आहे.
अत्तर आहे, मध आहे, हा गौमूत्र, गंगाजल आहे, जानवी आहे, आटी आहे.
ओके, मध पण आहे, गोमूत्र पण आहे. अच्छा अच्छा, हा किटची काय किंमत आहे?
150 रुपये, 150 रुपयाला किट्स आहे दादा.
150 रुपये किट. ओके, ह्याला आपण पूजा किट म्हणतो.
पूजा किट म्हणतो साहेब. म्हणजे कसं आहे, गणपतीला एक वस्तू विसराय नाही पाहिजे, म्हणून आपण एक संगती आपण किट्स बनवली आहे दादा.
त्याच्यानंतर बरोबर, नक्कीच नक्कीच. आणि एक आता मी मागे बघतो की आपल्याकडे हे जे कापूस आहेत, वाती आहेत, फुलवाती पण आहेत, आणि या वात्यांना काय म्हणतात?
हे समयवात म्हणतात साहेब.
समयवात.
हां,
साधारण काय रेट असतो याचा?
10 रुपये असतो साहेब.
10 रुपये पॅकेट. आणि किती वाती असतात त्याच्यात?
पॅकेट आहे. 40 वाती येतात साहेब.
40 वाती असतात. आणि ही जी फुलवात म्हणतो त्याच्या,
फुलवाती जशी घेईल तशी, छोटा पॅकेट मोठा पॅकेट जसा घेईल तसा दादा.
अच्छा, त्याचा काय रेट असतो?
हा 20 वाली आहे, 30 वाली आहे, 50 वाली आहे.
50 वाली आहे. ओके. आणि हे जे मोठे आहेत ते 20 रुपयाला हा कापूस आहे.
20 रुपये दादा. कापूस आहे.
या व्यतिरिक्त जे फुलवाती असतात, जे तुपामधले असतात तर त्या,
हां, तुपामधली बी असतात. 50 रुपयाला 50 पीस आहे, 100 रुपयाला 100 पीस आहेत.
अच्छा,
हे बघा, हा 50 पीसची पॅकिंग आहे.
ओके. हा 50 रुपयाला 50.
50 पीस आहे.
ओके. आणि मोठा मोठा कुठला आहे?
मोठा संपलाय दादा.
मोठं संपलाय. ओके.
हा 50 आहे.
तर हे 50 रुपयाला 50. पण आता असं करू नका तुम्ही सगळा माल ठेवा, कारण का व्हिडिओ आल्यानंतर <laughs> अच्छा, तर नक्कीच जास्तीत जास्त लोक इथे घेतील.
नाही नाही, काल संडे होता ना दादा, आणि आज मार्केट आज ओपन झाली आहे.
आता आपण या दुकानामध्ये काय काय मिळतं त्या सगळ्या धूप, अगरबत्ती या सगळ्याची माहिती जाणून घेतलेली आहे. आता आपण पत्रावळ्या ज्या आपल्याकडे होलसेल भाव मिळतात त्याची माहिती आपण जाणून घेऊ.
पत्रावळी बघ. ओके दादा,
तर Chetan Bhai, आपण आता आपल्या गोडाऊनमध्ये आलेलो आहोत आणि इथे दुकानाच्या मागेच आपलं हे गोडाऊन आहे आणि इथे सगळा माल आपला भरलेला असतो.
मागेच आहे.
आपण मगाशी धूप, अगरबत्ती आणि त्या सगळ्या गोष्टी बघितल्या. आता आपल्याला जे पत्रावळ्या लागतात या उत्सवांसाठी, तर त्या पत्रावळ्या देखील त्याची पण माहिती जाणून घेणार आहोत. आपण सुरुवात कशापासून करूया?
हे बघा, हे द्रोण आहे, डेकोरेशन जे नेतात ना,
ओके. तर हे जेवणासाठी पण लागतात आणि डेकोरेशनसाठी.
जेवणासाठी बी चालते आणि आता गणपती डेकोरेशनसाठी या फेमस वस्तू आहे साहेब.
ओके. आणि ह्याच्यात काय ठेवलं तुम्ही, डाळ आमटी, तर ती गळणार नाही खाली.
डबल पानामध्ये, यामध्ये दोन दोन पानामध्ये प्लास्टिक असतात, म्हणजे लिकेज होणार नाही.
ओके. अच्छा. आणि ही,
हे प्रसाद वाटी म्हणतात, डेकोरेशन म्हणतात.
ओके, ही साधारण काय कॉस्ट पडते छोटीवाली?
छोटीवाली 30 रुपयाला 50 पडते, 70 रुपयाला 50 या वर्षीचा रेट आहे.
ओके. आणि ही मोठीवाली? हा या वर्षीचा रेट आहे. ओके, 70 रुपयाला 50, 30 रुपयाला 50.
30 रुपयाला 50.
तर या व्यतिरिक्त आता पत्रावळ्या बघूया आपण.
हे बघा, हे पानाची पत्रावळी आहे.
अच्छा, ही पानाची पत्रावळी आहे पूर्ण.
हा सिलाईवाली आहे आणि बॅक साईडला बटर पेपर लावला आहे.
ओके, बटर पेपर लावलेला आहे, शिलाईवाली आहे, त्यामुळे इथून काही गळणार नाही आणि बटर पेपर आहे. हे साधारण 1 फुटाचा डायमीटर असेल ना याचा?
आरामशीर.
ओके. काय कॉस्ट पडते याची?
75 रुपयाला 25 येतात साहेब, 25.
75 रुपयाला 25. ओके, हा आहे.
यामध्ये खाचेवाली बी आहे, हे बी सिलाई आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये भाजी, ओके, बाकीच्या गोष्टी ठेवायला खाचे दिलेले आहेत.
हां, खाचे दिलेले.
ही शिलाईवाली आहे आणि प्लस त्याला खाली बटर पेपर देखील.
हां, बटर पेपर लावलं आहे.
ही काय कॉस्टला पडते?
75 रुपयाला 25 आहेत, 25 आहेत.
75 रुपयाला 25. ओके. तर ह्या सगळ्या प्युअरली पानांमध्ये बनवल्या आहे, नॅचरल पानं जी आहेत ती.
पानाची पत्रावळी आहे, नॅचरल पानाची.
दुसरे आणि काही प्रकार?
हे बघा, ह्यामध्ये हा दोन आयटम आहेत.
ओके, ही थोडी कडक आहे, चांगली व्यवस्थित आहे.
याला सिल्वर खाचा म्हणतात. हा
ह्याला सिल्वर खाचा म्हणतात.
सिल्वर खाचा म्हणतात.
हिची काय कॉस्ट पडते?
35 रुपयाला 20 पीस आहे दादा, 20 पीस आहेत.
35 रुपयाला 20 पीस. ओके.
हा बुफे डिश.
ओके, हा बुफे डिश आहे.
हां,
ही थोडी अडून त्याच्यापेक्षा कडक आहे.
कडक आहे.
म्हणजे असं नाही की ह्या कडक नाही आहेत, ह्या देखील कडक आहेत, पण सर्वात जास्त या तिघांमध्ये बघितलं तर कडक ही वाली आहे. ही कशी पडते?
हा 55 रुपयाला 20 पीस आहे दादा, 20 पीस.
55 रुपयाला 20 पीस. ओके, हा होलसेल भाव आहे, पण याच्या व्यतिरिक्त जर जास्त क्वांटिटीमध्ये तुमच्या गावामध्ये उत्सव,
नाही, हा मी जे होलसेल विकायला पाठवतो लोकांना तोच भाव आपण ठेवतोय, एकच.
ओके, तोच भाव आपण देतो. म्हणजे तुम्ही कमी घ्या जास्त घ्या, भाव एकच, रिटेल पणला पण आणि होलसेलला पण तोच भाव आहे.
हा तोच भाव आहे.
आणि जर मोठी क्वांटिटी हवी असेल तर तुमच्याकडे ती क्वांटिटी देखील अवेलेबल असते.
तुम्ही आता बोलले मला लाख पीस पाहिजे, ऑन the spot available असतात,
अच्छा, तुम्ही इमिजिएट ते करून देऊ शकता.
इमिजिएट आहेत.
काही लोकांकडे भंडारा असतो, काही लोकांकडे देवळामध्ये जेवण असतं, तर त्या ठिकाणी ज्या मोठ्या क्वांटिटीमध्ये गोष्टी लागतात.
हा हा वस्तू लालबागचे राजाला माझा 15वा वर्ष आहे.
अच्छा, 15 वर्ष तुमच्या.
15 वर्ष झाले आपण निस्वार्थ सेवा देतो. हा
अच्छा, तुम्ही कुठले हे पैसे न घेता त्यांना हे पुरवता.
हा
ओके, लालबागच्या राजाला.
लालबागचे राजाला
अरे वा, सुंदर. त्याच्यानंतर आता हे एक डेकोरेटिव्ह पार्ट बघतोय. आम्ही लहान असताना अशाच प्रकारच्या पत्रावळ्या असायच्या. ह्याला कुठे एज नाही आहे ना? जरा एक काढून दाखवू शकता तुम्ही की पॅकेट फोडू शकत नाही?
नाही, ओपन नाही.
ओके, तर हे असं आहे पॅकेट. ह्याच्यामध्ये किती असतात?
100 पीस असतात साहेब.
100 पीस. हे गोल आहे, साधारण 1 फुटापेक्षा जास्त ह्याचा डायमीटर आहे आणि हे जास्त करून डेकोरेटिव्ह पार्टला वापरलं जातं.
हा गोल आहेत, डेकोरोसाठी घेऊन जातात.
ओके, 140 रुपयाला 100 पीस.
140 रुपयाला 100 आहे, 100 पीस.
तर ह्या सगळ्या पत्रावळ्या देखील यांच्याकडे अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या साईज आणि काय रेट आहेत. आपण जे व्हिडिओमध्ये जे रेट सांगितलेले आहेत आता प्रत्येक वस्तूचे, त्याच रेटला आपल्याकडे या सगळ्या गोष्टी अवेलेबल.
19-20 नाही होणार, त्याच रेटने भेटणार.
बरोबर, त्याच रेटला मिळतील. तुम्ही व्हिडिओ ओपन करा, चेतनभाईंना दाखवा.
ओपन करा, तुम्हाला वाटलं मी जास्त बोललोय तर प्रश्नच येत नाही.
बरोबर. तर अशा प्रकारे खाली आलेल्या नंबरवर चेतनभाईशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्ही कुरिअर देखील करू शकता.
महाराष्ट्रात कुरिअर करू शकतोय,
कुरिअरचा जो चार्ज आहे ते समोरच्या पार्टीने भरायचा.
समोरच्या पार्टीने द्यायचं.
तुम्हाला व्हॉट्सअपवर खाली आलेल्या नंबरवर त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा. तुमची काय जी लिस्ट आहे ती व्हॉट्सअपवर पाठवायची.
हा ते व्हॉट्सअप केला, आज समजा माल टाकला, सेकंड डे कुरिअरवाले माल पोचवतात.
ओके, आणि जर जेव्हा इथे यायचं असेल तर दुकानाचा आपला टायमिंग काय असतो?
सकाळी 9 ते रात्री 9, रात्री 9,
सकाळी 9 ते रात्री 9. आणि दुकान बंद कधी असतं?
कधीच नाही.
अच्छा, 24/7 म्हणजे आठवड्याचे 7ही दिवस.
24 आवर्स, 12 महिने, आठवड्यामध्ये एक बी सुट्टी नाही.
अच्छा, कधी या आणि 9 ते 9 या वेळेमध्ये नक्की भेट द्या.
9 ते 9
सो खूप खूप धन्यवाद, खूप चांगली माहिती तुमच्याकडनं मिळाली. नक्कीच या व्हिडिओद्वारे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपल्या कोकणातले इतर प्रांतातले लोक इथे येऊन चांगल्या दराने चांगली वस्तू घेऊन जातील.
चांगली वस्तू भेटेल.
तर मित्रांनो, सलग हे आपलं चौथं वर्ष आहे आपण या ठिकाणी येऊन यांचे हे व्हिडिओ बनवतो. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच असतो की आपल्या कोकणातले जे गणपती उत्सवासाठी जाणारे जे चाकरमानी आहेत त्यांना एक चांगली वस्तू इथून नेता येईल. आपल्या कोकणामध्ये ज्या लोकांना याचा व्यवसाय करायचा आहे तर होलसेल दरात हे यांच्याकडनं वस्तू घेऊन आपल्या कोकणामध्ये देखील व्यवसाय करू शकतात. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.